नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात आपला विश्वासू YouTube channel Junnar onion export. आज तारीख आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपण आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथे. आजच्या बाजारात आवक मागच्या बाजारपेक्षा थोडी कमी दिसत आहे, त्याच्याबरोबर भावामध्ये थोडाफार फरक जाणवलेला आहे. आज कांद्याचे सरासरी भाव पंधरा रुपये ते सोळा रुपये किलोपर्यंत पाहायला मिळाले आहे. आज शेतकरी मोठ्या प्रमाणात बाजारात उपस्थित आहे आणि विशेष म्हणजे आज शेतकरी मित्रांनी मोठे वक्कल आज मार्केटमध्ये आणलेले आहे. तर आज नेमकी बाजाराची स्थिती काय आहे, पुढील काही दिवसात बाजारमध्ये सुधार सुधारणा होईल का नाही हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, प्रत्यक्ष पाहूया आज संपूर्ण बाजार अहवाल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमचं नाव आणि गाव कमेंटमध्ये लिहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांद्यासंदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याचे लाईव्ह लिलावचे व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय.
हा, एस टी मार्क दहा अकरा बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये झेड. हे किती आहे? एकशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये एस के टी साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये बी एम मार्क एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये तीनवार तर एच मार्क एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये तर एकशे पंचावन्न रुपये तीनवार. याला एस आर मार्क एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये एच मार्क एकशे तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये कर एकशे साठ रुपये तीनवार, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये बी एम मार्क एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चोपन्न रुपये कर एकशे पंचावन्न रुपये तीनवार. जी मार्क एकशे तीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये कर एकशे पन्नास रुपये तीनवार. याला का
मेलावा.
नाही, किशोरला टाक. नाव पटापट सांगत जा मला. एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये कर एकशे सत्तर रुपये एच मार्क. तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये एम मार्क. महाराज बोला. एकशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये कर एकशे साठ रुपये तीन वार. याच्यामध्ये हॅलो हे मार्क फोन करतो का? साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये बी एम मार्क. एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये एच मार्क. एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये कर एकशे पंचावन्न रुपये तीन वार. किशोर मार्क. साठ पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये बी एम मार्क. पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये झेड, पंधरा रुपये झेड.
बाबा एका साईडला वापरतो.
इकडे गणेश पुढे तिकडे पाच
हॅलो, कुठे येतं मी शेड?
एकशे तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये तीन वार हे मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये तीन वार हे मार्क. साठ पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये एम मार्क. दहा अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये झेड. हे किती आहे दादा? दहा. वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस सव्वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये आर मार्क. साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये डी एम मार्क.
सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये एम मार्क. तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न रुपये, पंचावन्न, साठ रुपये, साठ रुपये, पासष्ट, सत्तर रुपये एम मार्क. पंचवीस रुपये, तीस रुपये आर मार्क.
चार आहे ना?
दहा, अकरा, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा, सोळा रुपये, वीस रुपये झेड.
चार आहे, चार आहे ना. चार. रेकॉर्डिंग झालं नाही.
पंधरा, सोळा रुपये, सतरा, अठरा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, एकवीस, बावीस रुपये झेड. पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न, साठ रुपये, पासष्ट, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये एम मार्क. एकच तीन आहे, तीन काय ठीक आहे. एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये एच मार्क. एकशे तीस, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये तीनवार. याला ए मार्क. एकशे तीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, तर एकशे पन्नास रुपये व्हीपी मार्क. दहा, अकरा, बारा रुपये, तेरा, चौदा रुपये, पंधरा, सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस, बावीस रुपये झेड. पंचवीस, तीस रुपये, तीस रुपये आर मार्क. दहा, बारा रुपये, पंधरा रुपये झेड. वीस रुपये, पंचवीस, तीस रुपये आर मार्क. पन्नास रुपये, पंचावन्न, साठ रुपये, पासष्ट, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये एम मार्क. शंभर रुपये, शंभर रुपये. पिशवी नीचे का कोणता? शंभर रुपये, शंभर रुपये, एक, दोन, तीन, चार रुपये, एकशे पाच, दहा रुपये, पंधरा, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये.
तुमचा माणूस तर जोरावर आहे. शिलाजीत खायला घातलं काय शेट तुमचं?